नमस्कार. आज आपण एका अशा मूलद्रव्याबद्दल बोलणार आहोत जे आपल्या आजूबाजूला अक्षरशः सगळीकडे आहे, अगदी आपल्यात सुद्धा.
कार्बनबद्दल बोलतोय आपण, बरोबर?
अगदी. आपण जे काही खातो, वापरतो, कपडे, औषधं, इंधन.
हो, अगदी लाकडी वस्तूंपर्यंत. या सगळ्यामध्ये कार्बन असतोच.
बरोबर. तर आज आपण याच कार्बनच्या जगात जरा खोलवर शिरणार आहोत.
आपल्याकडे काही वैज्ञानिक अभ्यास आहेत, त्यातून ही माहिती आपण घेतली आहे.
हां, आणि कार्बनची गंमत म्हणजे तो किती सहजपणे सगळीकडे आढळतो आणि किती वेगवेगळ्या प्रकारे वापरला जातो.
सुरुवात कुठून करायची?
त्याच्या बेसिक गोष्टींपासून.
हो, ते उत्तम राहील. तर कार्बनची संज्ञा आहे C, अणुअंक 6 आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे 2, 4.
अच्छा, 2 आणि 4.
म्हणजे बाहेरच्या कक्षेत 4 इलेक्ट्रॉन.
अगदी. आणि हेच 4 इलेक्ट्रॉन महत्वाचे आहेत. यामुळे त्याची संयुजा म्हणजे जोडणी क्षमता 4 होते.
ओके, ही संयुजा 4 असणं यात काय खास आहे? नुसत्या साखळ्याच नाही, तर शाखा असलेल्या साखळ्या किंवा अगदी बंदिस्त रचना म्हणजे रिंग सुद्धा.
अरे वा!
ही क्षमता म्हणजे
ही क्षमता इतर मूलद्रव्यांमध्ये इतक्या सहजतेने दिसत नाही.
आणि म्हणूनच तर पृथ्वीवर लाखो प्रकारची सेंद्रिय संयुग आहेत. आपलं जीवनच त्यावर आधारलेलं आहे.
खरंय. आणि मग ते आपण ऐकतो, हिरा आणि ग्रॅफाईट हे दोन्ही कार्बनच आहेत, पण दिसतात किती वेगळे.
बरोबर, यालाच म्हणतात अपरूपता.
अपरूपता.
हो, म्हणजे मूलद्रव्य एकच, पण त्याची रूपं वेगवेगळी. त्यांची रासायनिक गुणधर्म सारखे असतात, पण भौतिक गुणधर्म म्हणजे ते कसे दिसतात, किती कठीण आहेत, हे सगळं खूप वेगळं असतं.
अच्छा, मग हिरा आणि ग्रॅफाईट ही स्फटिकी रूपं झाले.
हो, स्फटिकी रूपांमध्ये अणूंची रचना अगदी नियमित ठरलेली असते. हिऱ्यामध्ये काय होतं, प्रत्येक कार्बन अणू दुसऱ्या 4 कार्बन अणूंना जोडलेला असतो.
4.
हो, आणि ही एक त्रिमितीय म्हणजे 3D अशी मजबूत रचना बनते. इतकी मजबूत की हिरा जगातला सगळ्यात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे.
बापरे! म्हणूनच मग त्याचा उपयोग काच कापायला किंवा दागिन्यांमध्ये करतात.
अगदी, आणि काही शस्त्रक्रियांच्या उपकरणांमध्ये सुद्धा.
ओके, मग ग्रॅफाईट याचा एकदम उलट, मऊ कसं काय?
रचना वेगळी असते.
बरोबर.
ग्रॅफाईटमध्ये कार्बन अणू षटकोनी रचनेत असतात, जणू काही मधमाशीच्या पोळ्यासारखे.
अच्छा.
आणि याचे सपाट थर एकावर एक रचलेले असतात. हे थर एकमेकांवर सहज घसरू शकतात, म्हणून ते मऊ आणि गुळगुळीत लागतं.
एक्झॅक्टली.
म्हणूनच पेन्सिलची लीड किंवा काही ठिकाणी वंगण म्हणून त्याचा वापर करतात.
आणि ते विजेचं सुवाहक पण असतं ना, ग्रॅफाईट?
हो, अगदी. हिरा विजेचा दुर्वाहक आहे, पण ग्रॅफाईट सुवाहक. बघितलं, फक्त रचनेतल्या फरकाने गुणधर्म किती बदलतात.
खरंच आश्चर्य आहे. अजून एक नाव ऐकलं होतं, फुलरीन. ते काय आहे?
फुलरीन हे कार्बनचं तिसरं स्फटिकी रूप.
त्याचे रेणू फुटबॉलसारखे गोल असतात, त्याला बकीबॉल म्हणतात, C60.
फुटबॉलसारखे?
हो, किंवा अगदी नळीसारखे पण असू शकतात, त्याला कार्बन नॅनोट्यूब म्हणतात. हे जरा नवीन आहे.
अच्छा.
म्हणजे C60च्या शोधासाठी तर 1996मध्ये नोबल पारितोषिक पण मिळालंय.
अरे वा, याचा उपयोग काय?
त्याचे उपयोग अजून शोधले जात आहेत, पण वीजवाहक म्हणून किंवा रासायनिक अभिक्रियांमध्ये उत्प्रेरक म्हणून त्याचा वापर होऊ शकतो. जलशुद्धीकरणातही उपयोगी ठरू शकतं.
इंटरेस्टिंग. ही झाली स्फटिकी रूपं. मग अस्फटिकी म्हणजे काय, ज्यात रचना नसते?
बरोबर. अस्फटिकी म्हणजे ज्यात अणूंची रचना नियमित नसते, थोडी विस्कळीत असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे दगडी कोळसा.
कोळसा.
हे एक जीवाश्म इंधन आहे, म्हणजे लाखो वर्षांपूर्वीच्या वनस्पतींच्या अवशेषांपासून बनलेलं.
त्याचे पण प्रकार असतात ना?
हो, कार्बनच्या प्रमाणानुसार त्याचे पीट, लिग्नाईट, बिट्युमिनस आणि अँथ्रासाईट असे प्रकार पडतात. अँथ्रासाईटमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे साधारण 95% कार्बन असतो.
अच्छा. आणि मग ते चारकोल आणि कोक, ते पण यातच येतात?
हो, चारकोल म्हणजे लाकूड किंवा प्राण्यांची हाडं, शिंग कमी ऑक्सिजनमध्ये जाळल्यावर जे मिळतं ते.
बरं.
आणि कोक म्हणजे दगडी कोळशावर प्रक्रिया करून मिळवलेला शुद्ध कोळसा. हे दोन्ही इंधन म्हणून आणि काही ठिकाणी शुद्धीकरणासाठी वापरतात.
ओके. आता जरा हायड्रोकार्बन्सबद्दल बोलूया. हे नाव खूप ऐकायला मिळतं.
हो, हायड्रोकार्बन म्हणजे कार्बन आणि हायड्रोजन यांची संयुग. सेंद्रिय रसायनशास्त्राचा हा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
उदाहरणार्थ?
सगळ्यात साधं उदाहरण म्हणजे मिथेन CH4 किंवा मग इथेन C2H6. यात कार्बन अणूंच्या साखळ्या असतात.
हां.
आणि या साखळीत कार्बन अणूंमध्ये फक्त एकेरी बंध असतील तर त्यांना संतृप्त हायड्रोकार्बन म्हणतात.
आणि दुहेरी किंवा तिहेरी बंध असतील तर?
तर त्यांना असंतृप्त हायड्रोकार्बन म्हणतात.
समजलं. आता कार्बनची दोन खूप महत्वाची संयुगं आहेत ज्यांचा उल्लेख आपण करायलाच हवा. एक म्हणजे कार्बन डायऑक्साईड, CO2.
हो, CO2 आपल्या हवेत असतो, आपण उच्छ्वासावाटे बाहेर टाकतो आणि अर्थातच कुठलंही इंधन जाळलं की तो तयार होतो.
आणि त्याचा उपयोग?
शीतपेयांमध्ये असतो तो.
हो, त्या बुडबुड्यांसाठी.
आणि शुष्क बर्फ म्हणजे ड्राय आईस, जे वस्तू थंड ठेवायला वापरतात, ते पण CO2चं घनरूप आहे.
अरे हो, आणि नाटकात वगैरे धुक्याचा इफेक्ट द्यायला पण वापरतात ना?
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे अग्निशामक यंत्रांमध्ये.
अच्छा, त्यात कसं?
त्या लाल रंगाच्या सिलेंडरमध्ये सोडियम बायकार्बोनेट आणि सल्फ्युरिक ॲसिड असतं. जेव्हा आपण ते वापरतो तेव्हा त्यांच्यात रासायनिक अभिक्रिया होऊन CO2 वायू तयार होतो.
आणि तो आग विझवतो.
हो, कारण तो हवेपेक्षा जड असतो आणि ज्वलनाला मदत करत नाही.
क्लिअर झालं. आता दुसरं महत्वाचं संयुग मिथेन, CH4.
हो, मिथेन हा नैसर्गिक वायूचा म्हणजे नॅचरल गॅसचा मुख्य घटक आहे.
बरं.
दलदलीच्या जागी पण तयार होतो म्हणून त्याला मार्श गॅस पण म्हणतात आणि कोळशाच्या खाणींमध्येही आढळतो.
हा, पण इंधन म्हणून वापरतात ना?
नक्कीच. घरगुती आणि औद्योगिक इंधन म्हणून याचा मोठा वापर आहे.
हा अतिशय ज्वलनशील वायू आहे.
आणि तो बायोगॅसमध्ये पण असतो ना?
अगदी. बायोगॅस म्हणजे काय, तर शेण, पालापाचोळा, ओला कचरा यांसारख्या गोष्टी हवाविरहित वातावरणात कुजवल्या जातात. आणि त्यात जे जीवाणू असतात ते याचं विघटन करून वायू तयार करतात, ज्यात साधारण 55 ते 60% मिथेन असतो.
म्हणजे हा एक प्रकारे कचऱ्यापासून ऊर्जा मिळवण्याचा मार्ग झाला?
बरोबर. हा एक स्वस्त आणि पुनर्वापर करता येणारा ऊर्जा स्रोत आहे आणि या प्रक्रियेनंतर जे काही उरतं ते उत्तम खत म्हणूनही वापरता येतं.
म्हणजे कार्बन आणि त्याचे संयुग खरंच किती महत्वाची आहेत, हिऱ्यापासून ते कोळशापर्यंत आणि CO2 पासून मिथेनपर्यंत.
अगदी. तो आपल्या जीवनाचा आणि ऊर्जेचा एक अविभाज्य भाग आहे. त्याची वेगवेगळी रूपं आणि संयुग आपल्या दैनंदिन जीवनात सतत उपयोगी पडत असतात.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर जाणवतं की कार्बन अणूंची जी एकमेकांशी आणि इतरांशी जोडले जाण्याची क्षमता आहे.
हो, तीच तर पृथ्वीवरच्या या अफाट जीवसृष्टीचा आधार आहे.
आणि मग विचार येतो की याच क्षमतेचा वापर करून भविष्यात अजून काय काय शक्य होईल.
बरोबर. कोणती नवीन संयुग, कोणते नवीन पदार्थ, कदाचित ज्याची आपण आज कल्पनाही करू शकत नाही.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.